सुरुवात करूया ओबीसी आरक्षणाच्या एका मोठ्या बातमीनं ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी दारू प्यायली नसल्याचा प्राथमिक अहवाल आता डॉक्टरांनी दिला आहे काल रात्री हाके आणि मराठा आंदोलक यांच्यात पुण्यात बाद झाल्याची घटना घडली होती पुण्यातील कात्रज कोणता रस्त्यावरती ही घटना घडली लक्ष्मण हाके यांनी दारू प्यायली असल्याचा मराठा आंदोलकांनी दावा केला होता तर लक्ष्मण हाके हे पुण्यातील खुल्या पटांगणावरती दारू पीत बसले होते तेव्हा त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी विगाळ केल्याचा आरोप सुद्धा मराठा आंदोलकांनी केला तर मराठा आंदोलकांनी जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला या प्राथमिक अहवाल डॉक्टरांनी दिला दरम्यान हाकेनच्या तक्रारीवरून वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक पुण्यामध्ये भिडल्याचं एक चित्र होतं लक्ष्मण हके यांनी दारू प्यायल्याचा दावा जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला होता मात्र आता टेस्ट नंतर त्यांनी दारू केली नसल्याचं समोर आलं